अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण सोमवार दोन हजार चोवीस यावर्षी श्रावणाची सुरुवात ही खूप खास होत आहे. यावर्षी श्रावण सोमवार चार आहेत की पाच आहेत? शिवामूठ कोणती व्हावी? श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना मानला जातो, कारण श्रावणामधील प्रत्येक दिवसाचे असे वेगवेगळे महत्त्व आहे. मात्र यामधील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळामध्ये महादेवांची, शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ मिळते. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या श्रावणी यावर्षी श्रावणी सोमवारामध्ये चार सोमवार आलेले आहेत की पाच सोमवार आलेले आहेत. तसेच यावर्षी श्रावणाची सुरुवात आणि शेवट अत्यंत खास असणार आहे. त्याचबरोबर कोणता सोमवार किती तारखेला आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची अशी श्रावण महिन्याबद्दल, श्रावण सोमवारबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही महिना मिस होणार नाही. तर यावर्षी श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होतो. तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून श्रावण महिन्यालाही सुरुवात होते. ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावणी अमावस्येने या महिना संपेल. तर यावर्षी श्रावण महिन्यामध्ये शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी आपल्याला पाच सोमवार मिळणार आहेत. म्हणजेच यावर्षी एकूण श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार आलेले आहेत. पण यावर्षीचा श्रावण महिना हा अधिकच खास असणार आहे, कारण श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू होत आहे. त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील याच दिवशी असेल. म्हणजेच पाच ऑगस्टला श्रावण महिन्याची सुरुवात होईल आणि त्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. यावर्षी हा अतिशय दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. यावर्षी एकूण पाच सोमवार आलेले आहेत. त्यातला पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्टला असेल आणि दुसरा श्रावणी सोमवार हा बारा ऑगस्टला असेल, तिसरा श्रावणी सोमवार हा एकोणीस ऑगस्टला असेल आणि चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला आणि पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबरला असणार आहे. अशा प्रकारे यावर्षी आपण पाच श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहोत. श्रावण महिना हा सुरू झाला की या महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे व्रत वैकल्य केले जातात. या महिन्यामध्ये मंगळागौरीचे सुद्धा पूजन केले जाते, जिवतीचे व्रत केले जाते, नागपंचमी केली जाते, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे अनेक विविध विशेष सण आपण साजरे करत असतो.
त्याचबरोबर श्रावण महिन्यातले सोमवार हे अत्यंत पवित्र असे मानले जातात. या दिवशी शिवभक्त जे असतात ते महादेवाची विशेष साधना आणि उपासना करत असतात. या काळामध्ये केलेली उपासना ही विशेष फलदायी असते. त्याचबरोबर अनेक जण लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया ज्या असतात त्या हे व्रत करत असतात. श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावरती ती प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते आणि प्रत्येक <coughs> प्रत्येक सोमवारी क्रमाक्रमाने एकेका धान्याची शिवामूठ ही वाहिली जाते. ही मूठ वाहताना आपल्याला एखादा शिवमंत्रसुद्धा म्हणायचा असतो किंवा तुम्हाला शिवमूठ म्हणण्याचा मंत्र देखील वेगळा आहे, तोही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पाच वर्षानंतर शिवामूठ वाहून झाल्यानंतर या व्रताचे उद्यापन देखील केले जाते. किंवा तुम्हाला फक्त पाच वर्ष करायचे नसेल तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही प्रत्येक वर्षीसुद्धा शिवामूठ वाहू शकता. तर आता आपण पाहूयात की कोणत्या सोमवारी कोणत्या धान्याची शिवामूठ ही शिवलिंगावर वाहायची असते. तर पहिल्या सोमवारी आपल्याला पाच ऑगस्टला तांदूळाची शिवामूठ जी आहे ती शिवलिंगावर वाहायची आहे आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला म्हणजेच बारा ऑगस्टला तीळ ही शिवामूठ व्हायची आहे. त्याचबरोबर तिसऱ्या श्रावणी सोमवारला एकोणीस ऑगस्टला आपल्याला मूग ही शिवामूठ व्हायची आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच सव्वीस ऑगस्टला आपल्याला जवस शिवामूठ ही व्हायची आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार असेल तर सातू ही शिवामूठ वाहण्याची आपली परंपरा आहे. त्यामुळे पाचव्या श्रावणी सोमवारी आपल्याला सातू ही शिवामूठ व्हायची आहे. अशा प्रकारे सोमवारच्या शिवपूजनानंतर शिवामूठ वाहण्याची परंपराही आपल्याकडे आहे. या श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे तात्काळ फळ मिळते असे म्हटले जाते. भगवान शंकराने माता पार्वतीची पूजा केल्याने इच्छित वरदान मिळते. वैवाहिक जे काही वैवाहिक जीवनामध्ये अडथळे असतील ती अडथळे दूर होतात. संतती, सुख, आर्थिक लाभ, आरोग्य, कुठला रोग वगैरे असेल तर यापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण सोमवारचे व्रत हे खूप फायदेशीर मानले जाते. भगवान शिवांच्या या आवडत्या महिन्यामध्ये विवाहित स्त्रिया आपल्या सौभाग्यासाठी संपूर्ण श्रावण सोमवार उपवास करत असतात, पूजा करत असतात. श्रावण सोमवार हा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. त्यामुळे या सोमवारी केलेली पूजा, व्रत, शिवामूठ हे जे काही आहे ते लवकर त्याचे फळ आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर काही विवाहित स्त्रिया श्रावणामधील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रतसुद्धा करत असतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रतसुद्धा करत असतात. कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. श्रावणामध्ये ही कावड यात्रा बऱ्याच ठिकाणी काढली जाते. अशा प्रकारे या श्रावण महिन्यामध्ये बरेचसे व्रत, वैकल्ये, यात्रा वगैरे साजरे केले जातात. हा महिना हा अत्यंत पवित्र असा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी या पहिल्या सणाने या सणाची सुरुवात होते. तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यामध्ये साजरा केला जातो. श्रावण महिना हा महादेवांचे पूजन आणि नामस्मरण उपासना करण्यासाठी अगदी सर्वोत्तम असा महिना मानला गेला आहे. त्यामुळे श्रावणामधील प्रत्येक सोमवाराला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. श्रावणी सोमवार महादेव शिवशंकरावरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. तसेच प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही वेगवेगळे महत्त्व आहे. त्याचबरोबर दानाचीही परंपरा आहे. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्याविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढे तुम्हाला श्रावण महिन्यातील सोमवारी शिवशंकराची पूजा, श्रावणी सोमवारची व्रत, श्रावणी सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ कशी व्हायची असे जर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायचे असतील तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेणेकरून यापुढे मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.